आणि आताची एक मोठी बातमी बघूयात. पैशांच्या बॅगेसह शिरसाटांचा video समोर येतोय असा एक मोठा दावा संजय राऊत यांनी केलाय. संजय राऊत यांच्या दाव्यानंतर संजय शिरसाट यांचा जो video आहे तो एबीपी माझाच्या हाती लागलाय. आताची मोठी बातमी आपण बघतोय. संजय राऊत यांनी संजय शिरसाट यांच्या संदर्भातला एक मोठा दावा केलेला होता. पैशांच्या बॅगेसह संजय शिरसाट असल्याचा हा दावा होता आणि या संदर्भातला आता जो video आहे संजय शिरसाट यांचा, हा video सध्या एबीपी माझाच्या हाती लागलाय. तर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या दाव्याच्या नंतरचा हा video सध्या एबीपी माझाकडे आलेला आहे. पैशांच्या बॅगेसोबत शिरसाट यांचा video असल्याचा एक मोठा दावा, खळबळजनक असा दावा खरं तर संजय राऊत यांनी केला होता. आपण हा video बघतोय एक्सक्लुझिव्हली एबीपी माझावरती, त्यामुळे हा video सध्या समोर आलेला आहे. तर ही बॅग आपण पाहतोय, ज्या बॅगेचा दावा संजय राऊत करत होते ती बॅग सुद्धा या ठिकाणी दिसतेय आणि हाच video आता एबीपी माझाच्या हाती लागलाय. आपण बघूया संजय शिरसाट नेमकं काय म्हणतात.
सर बोला.
eknath shinde साहेब पहिले.
संजय राऊतांनी आज सकाळी एक मोठा दावा केलेला आहे.
संजय राऊतने आजही ठरल्याप्रमाणे भुंकण्याचं काम केलेलं आहे. eknath shinde साहेब दिल्लीला गेले होते, अमित शहा साहेबाला भेटले, मग त्यांनी सांगितलं की माझा पक्ष लागला तर विलीन करा, परंतु मला मुख्यमंत्री करा. हे सगळं जे पाहिलं ना, तर यांना संताजी धनाजी दिसतात का काय, असं एक प्रश्नचिन्ह आहे. मुळामध्ये असे मूर्खासारखे स्टेटमेंट करणं फक्त संजय राऊतलाच जमू शकतं. आम्ही जे काही त्यांना टोचलेलं आहे त्याची जखम आजही त्यांची भळभळते. आणि म्हणून सकाळी उठलं का eknath shinde, दुपारी उठलं का eknath shinde, मेळावा असला का eknath shinde, संध्याकाळी झोपताना eknath shinde, मग त्यांची ती दाढी, मग त्यांनी त्यांचा असलेला करिश्मा, यावरच त्यांची असं एकंदरीत टार्गेट हा eknath shinde साहेब असतात. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं 2.5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी त्यांना जी काही त्यांची भूमिका मांडली होती, त्यामुळं त्यांची गेलेली सत्ता ही आजही त्यांना स्वस्थ बसू देत नाही.
आमचा चान्स या माणसाने हुकवला, आम्हाला सत्तेतून या माणसाने खेचलं आणि हे तुम्ही अनेक भाषणातून पाहताय. माझी खुर्ची ओढली, माझी सत्ता खेचली, माझ्याशी गद्दारी केली, मग काही त्यांचे सुपुत्र किंवा आणखीन काही जे चेले चपाटे आहेत, मग 50 खोके ओके, या सगळ्या वल्गना करून थकल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी अमित शाह साहेब दिसतील, ज्या ज्या ठिकाणी मोदी साहेब दिसतील, त्या त्या ठिकाणी जर eknath shinde साहेब गेले तर त्यांची बंद खोली आड चर्चा झाली. मग यांनी आता सत्तेसाठी eknath shinde आता लाचार झालेत, ते आता मागे पडलेत, एकनाथ शिंदेला आता भाजप संपवणार, अशा अनेक प्रकारच्या स्टोऱ्या हे रोज रोज करत असतात. आणि त्यातलीच एक स्टोरी आज संजय राऊतनी त्याच्या मनातली मळमळ ही बाहेर काढायचा प्रयत्न केलेला आहे. मागेही आम्ही सांगितलं होतं की हा संजय राऊत सारखा वेडा माणूस, ज्याच्यासाठी आम्ही ठाण्याला हॉस्पिटलमध्ये बेड ठेवलेली आहे, परंतु आता मला असं वाटतं की त्याचे हातपाय बांधून त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली. म्हणून या मूर्ख माणसासाठी मला वाटतं आपणही सगळ्यांनी हे वेळ घालू नका. याचं काम बडबडणं या maharashtra जाणतोय. या पक्षाचे उबाठाचे जे शकले झालेली आहेत त्याला कारणीभूत असलेला माणूस एकमेव तो असल्यामुळं त्याला ती धडपड आता दुसऱ्या पद्धतीने मुझे गिनो, मला कुणीतरी माझं माझं अस्तित्व ठेवा, अशा पद्धतीचा त्याचा प्रयोग चालू आहे. पुन्हा मी त्याच स्टेजवर आहे असं समजायचं त्याचा तो मूर्खपणा त्यांनी आज सिद्ध केलेला आहे. म्हणून eknath shinde साहेब महायुतीमध्ये अत्यंत मजबूतीने उभे आहेत, अत्यंत चांगलं काम चालू आहे आणि अशा ह्या सगळ्या गोष्टीवर आम्हाला लक्ष द्यायला वेळ सुद्धा नाही.
त्यात संजय राऊतांनी तुमचा एक video ट्विट केला आहे.
शिरसाट साहेब, आपण वारंवार अडचणीत येत असताना पाहायला मिळत आहे, कधी तुमच्या हॉटेलच्या व्यवहारासंदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो video आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे.
video आहे.
तुमच्या घरातला आहे का नेमका हा video कुठला आहे हे जरा स्पष्ट करा.
कधीचा video आहे? व्हिडिओचा काय संदर्भ आहे?
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून मी तो video पाहिला. video काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असत्या ना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा eknath shinde साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेल्या होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, त्यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात, असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो, या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा पण आहे की आपल्या बेडरूम मधला video बाहेर येतो कसा?
सर, पण हा विषय हा video व्हायरल झाला कसा तुमचा? हा
तुमचा
आपल्या
तुमच्या बेडरूम
घरातला
बेडरूम मधला
मधला
video
video येतो कसा?
हा, हे यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री 2 नाहीये.
video काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome. एखाद्याने video काढला असेल त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे video पाहा ना, ते आणखी पाटकर विसरलं का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषणं करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या video बद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण पैसे आहेत का त्या मोबाईल?
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का? कोणी हा video काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा video काढतात, कधी गाडीतून उतरताना video काढतात, कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष आहे?
सर, पण बेडरूम मधला video असणं ही एक वेगळी गोष्ट वाटत नाही का तुम्हाला?
पण त्यामध्ये जी पैशांनी भरलेली,
बेडरूम मधला video असणं ते तुमच्या बेडरूम पर्यंत येऊ शकतात
म्हणजे तुमच्या घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
मी त्याच्यावर चर्चा करत नाही.
अशा
मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
नाही, ते पैसे जे दाखवण्यात आलेले आहेत त्या बॅगेमध्ये,
अरे तुम्ही कसे पैसे म्हणतात, ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? एक प्रवासातून आल्यानंतर असलेली
त्यात तथ्य आहे का?
त्या
बॅग,
पण त्या बॅगेत नेमकं काय होत?
बॅगेत पैसे आहेत हे तथ्य आहे का?
अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक video काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याचा आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
साधारण कधीचा video असेल हा?
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं तुम्हाला म्हणायचंय का?
तुम्हाला आठवतंय का कधीचा video असेल?
त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का?
अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथं ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे?
म्हणजे काय होतेच.
साहेब, कधीचा video आहे साधारण?
कधीचा हा video आहे तरी?
किती जुना video आहे, कधीचा आहे?
माहित नाही हो आता, कितीतरी आपण आलो असेल, काही लक्षात नाही,
नाही, पण अशातला आहे, म्हणजे जाणीवपूर्वक हा जुना video काढून दाखवण्यात येतोय की आता म्हणणं?
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतात?
गुवाहाटीवरनं आले तेव्हाचा video आहे. गुवाहाटीवरनं आले तेव्हाचा video आहे.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग असे असली असणे
आपल्याला नोटीस पण आली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सातत्याने टार्गेट
त्याच्यात
आपल्याला नोटीस
करण्याचा
साहेब, पण video.
पण प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
अहो, यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षणं जे लोक पाहतायत ना, आता तोच video तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे, असा video हा फ्लॅश करतो.
सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांची अवस्था.
अरे, कैसे हो सकते हैं? ऐसा कभी होता है क्या कभी?
सच्चाई क्या है सर?
video की सच्चाई बताएं.
video की सच्चाई क्या? मैं तो भी ट्रैवलिंग करके आया हूँ, वो कपड़े निकाल के बेडरूम पे बैठा हूँ, मेरा डॉग मेरे साथ में है और वहाँ वो बैग छोड़ दिया है. अब शायद घर के लोग चाय बनाने गए होंगे, किसी ने video निकाला होगा. ये इतना उसमें का तथ्य है.
सामाजिक गलत तरीके से बनाया गया है किसी ने?
पता नहीं भाई, ये काम जो रिकामे लोग रहते हैं, वही लोग ऐसे काम कर सकते हैं.
या व्हिडिओमध्ये पैसे
संजय राऊत का दावा है
हे पैसे दिसतायत सर त्या video मध्ये.
दिसतायत. या
तुम्ही म्हणताय कपडे, पण त्यात पैशांच्या नोटा दिसतायत, बंडला दिसतायत.
हे मला याची कल्पना नाहीये. हे कोण दाखवत आहे त्याला विचारा तुम्ही. माझ्याकडे जी बॅग तुम्ही जी काय पहिला video दाखवला, पहिली अशी उघडी बॅग दाखवली, आता आडवी बॅग दाखवतायत. मला त्याच्याबद्दल कल्पना नाही.
पण सर, हाच video त्यांनी शेअर केलेला आहे, हाच video त्यांनी शेअर केलेला आहे, त्यात आडवी बॅग आहे.
एक के बाद एक जिस तरह से आरोप हो रहा है और आज ये video आया है और जब सदन शुरू है, क्या लगता है इसके पीछे कौन है? विपक्ष है कि आप ही के पार्टी के या महायुति के लोग हैं?
अरे, कोई लोगों को अपना काम, अच्छा काम दिखता नहीं है. उनको लगता है कि जानबूझ के इनको टारगेट किया जाए, कुछ बोला जाए, जिससे ये क्लच में आ जाएंगे, इनके ऊपर कुछ तो कार्रवाई होगी. ऐसा नहीं होता. आप काम अच्छा करो, जो काम अच्छा करता है उसी के लोग बदनाम करने की कोशिश करते हैं. इसलिए मुझे इसकी कोई चिंता नहीं है. और ये जो रिकामे लोग हैं, जिनको सिर्फ लोगों के एंगल से फोटो देखना, कौन क्या कर रहा है, दूरबीन लगाना, यही ये लोगों का धंधा है और इसके लिए मैं उसके ऊपर ज्यादा कमेंट्स नहीं करता.
सर, संजय राउत जिस तरह की बातें कर रहे हैं, उसको लेकर आप क्या कहेंगे?
बाहर आते हैं और उसको विपक्ष के पास पहुंच जाते हैं, इसको आप कैसे देखते हैं?
उसके बारे में मैंने कह चुका हूं कि ये जो है किसी ने निकाला होगा, पता नहीं, कोई कार्यकर्ते आते रहते, जाते रहते, किसने निकाला उसके बारे में मुझे जानकारी नहीं.
क्या शिंदे साहब को अड़चन में लाने की कोशिशें हो रही है?
थाने में आपने कुछ बेड भी आरक्षित रखी है, किसके लिए की है और कैसे कैसे क्या आगे का थाने में आपने कुछ बेड आरक्षित रखी है
क्या क्या क्या?
संजय राउत के लिए.
थाने में?
हाँ, ठाणे में.
थाने में तो रखी है ना. तो वो जो थाने में हमने तो पहले हम देखो, इसको पागल बन के दौरे आते रहते. हमने पहले भी कहा कि थाना में जो पागल का जो अस्पताल है, उसमें उसके लिए एक बेड रखा है. लेकिन अभी हमें अभी लगता है कि इसको पकड़ के, जकड़ के, बांध के लाके इसको एडमिट करना पड़ेगा. इसलिए इसके बारे में ज्यादा सोचो मत. ये बेवकूफी भरे ऐसे video दिखा के, अरे, 5-25 लाख रुपए का video क्या दिखाता है ये? इसमें इसमें क्या क्या मिलने वाला है?
सर, eknath दिल्ली में भी जाकर आए.
नहीं, अगर उसमें अगर दिख भी रहे हो तुमको, इसमें क्या है, क्या है, क्या कुछ है?
दिल्ली में जाकर आए एकनाथ
कुछ भी दिखाने का, कुछ तो भी किसी को बदनाम करने का, ये साजिश उसको चलती आ रही है और इसके ऊपर उसका पेट पानी चलता है.
सर, क्या ये
पेट जो भरता है, खाना जो खाता
Eknath Shinde
अनअकाउंटेड मनी माना जाए?
है, यही कहने से ऐसे काम कारनामे की वजह से उसका पेट भरता है. और वो जिसका पेट भरने के लिए वो करता होगा, बेचारे को हमारा शुभेच्छा है.
सर, eknath shinde Delhi जाकर आए, अमित शाह से मिले, उन्होंने
sir, दिल्ली में भी गए थे eknath shinde, उसी के बाद इस तरह के आरोप हो रहे हैं.
ये कहा जा रहा है
वो कह भी रहे हैं कि अमित शाह से क्या क्या बात हुई. संजय राउत इन सारे आरोपों पर क्या कहना है?
आपको IT का नोटिस आया उसके।
देखिए, एक बात ख्याल में रखो, eknath shinde साहब जब भी दिल्ली में जाते हैं, eknath shinde साहब जब भी मोदी साहब को मिलते हैं, eknath shinde साहब जब पुणे में अमित शाह साहब को मिलते हैं, उस टाइम इनके पेट में जो दर्द होता है उसके वजह से इनकी जो बातें दोनों में आपस में होती है उसके बारे में भी इनके कमेंट्स चालू रहते हैं. eknath shinde साहब ने अमित शाह को ये बोला है कि हमारी पार्टी हम विलीन करते हैं, लेकिन हमको मुख्यमंत्री पद दो. ये बातें, ये बेवकूफ जैसी बातें सिर्फ sanjay raut ही कर सकता है. हमने जो उनको दर्द दिया है 3 साल पहले, जो उनको चुभन हो रही है, वो आज भी ठिकाने पे नहीं आए. उनके नेता भी हर टाइम सवेरे शाम रात दोपहर eknath shinde, eknath shinde, eknath shinde नाम की माला वो जप रहे हैं और उनको टारगेट करने का जो भी चांस मिलेगा वो टारगेट करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन इसमें वो कामयाब नहीं होंगे.
सर, पैसे तो अनअकाउंट एक
मागील काही घटना परब आणि देसाई बाचाबाची असो किंवा काल नीलम गोऱ्हे आणि देसाई यांची बाचाबाची, आता आज तुमचा video जे काही टीका केली आहे संजय राऊतांनी, तुम्हाला तुमच्या पक्षाला किंवा तुमच्या पक्षातील नेत्यांना कोण बदनाम करण्याचा प्रयत्न करताय?
होय, राजकारणामध्ये चालतंय. यांच्या बदनामीमुळे आम्ही बदनाम होणार आहोत का? आम्ही मर्दासारखे लढणारे आहोत, आम्ही पळणारे नाहीत. आम्हाला गरज नाही पडत अशी ज्याच्या मागं धाव त्याच्या मागं धाव, कधी सिल्वर ओकवर जा, कधी आणखीन पुन्हा राहुल गांधीला भेटायला जा, कधी आणखीन कुठं जा. हे धंदे आम्ही केलेले नाहीत. आम्ही जे करतो बजावून करतो, ठोक बजा के करते काम. म्हणून आम्हाला चिंता त्याची नाहीये. कोण काय बोलतो याची चिंता आम्ही कधी केलेली नाही. राजकारण हा आमचा धंदा नाहीये.
सर पैसे, सर पैसे तो लीगल भी हो सकते.
तर हा पैशांचा video सध्या समोर आलेला आहे. sanjay raut यांनी हा एक मोठा दावा केला होता आणि त्याच्यानंतरचा हा video आपण बघतोय. मात्र sanjay shirsat यांचं असं म्हणणं आहे की मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यामुळे हा video बेडरूम मधला त्यांचा video असल्याचं तर त्यांनी मान्य केलंय. माझ्या कार्यकर्त्यांपैकी कोणीतरी येऊन हा video काढला असावा असं त्यांचं म्हणणं आहे. या बॅगमध्ये पैसे नाहीत तर ते कपडे आहेत असाही त्यांचा दावा आहे.